हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. हे बघा, आज आपण हा पदार्थ बनवणार आहोत. तर हे पहा, आज आहे ना आपण मेथीची सुकी चटणी बनवणार आहोत. त्यासाठी मी मे-, मेथीची अर्धी गड्डी घेतलेली आहे. पहा, स्वच्छ धुवून आणि सुकी कोरडी करून घेतलेली आहे, एकदम कपड्याने पुसून घेतलेली आहे. त्यासाठी लागणारे दोन कांदे घेतलेले आहेत मी उभे असे पातळ चिरून, लसूण घेतलेला आहे, हिरवे लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, दोन चमचे शेंगदाणे, एक चमचा धना आणि एक चमचा जिरं आणि ही चिंच आहे, हिंग आणि चवीपुरतं मीठ आणि थोडं लाल तिखट, असे सर्व साहित्य आहे. आपण आता प्रथम काय करणार आहोत, आपण हा तडका पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये धने, जिरं आणि ही चिंच छान मस्त असं भाजून घेऊया. व्यवस्थित भाजलं ना म्हणजे छान अशी आपली ही चटणी, खमंग चटणी तयार होते आणि पंधरा वीस दिवस तर नक्कीच टिकते. आणि सर्व व्यवस्थित भाजून घेतलं तर महिनाभर पण टिकून शक-, टिकू शकते. तोंडी लावण्यासाठी उपयोगी येते. छान असा कलर बदलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तोपर्यंत मी दुसरीकडे तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. हे पहा, छान असं भाजून झालेलं आहे. त्याच्यात थोडासा हिंग घालायचा आहे, आणि छान अशी टेस्ट येते. बघा, झालेलं आहे. आता मी गॅस बंद करून घेते. हे पहा, आपण आता हे थंड करून घेऊया. छान असा वास सुटलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण शेंगदाणे घालूया. छान असे तळून घ्यायचे आपल्याला शेंगदाणे. शेंगदाणे भाजून झालेले आहेत. आता त्याच्यातच लसूण टाकून घ्यायचं आहे, लाल मिरची पण घालून घ्यायची आहे. हे पहा, हे पण झालेलं आहे, मी काढून घेते. तर हे पहा, त्यातच आपण कांदा पण घालून घेणार आहोत. कांदा पण चांगला असा तळून घ्यायचा आहे, कुरकुरीत असा झाला पाहिजे. कांद्याला थोडा वेळ लागतो, पण छान असा खमंग तळून घ्यायचा आहे आपल्याला कांदा हा. तर हे पहा, कांदा मी काढून घेते आता, छान असा झालेला आहे. तर ह्या पहा, मी कांदा काढून घेतलेला आहे, मस्त असा झालेला आहे. टिश्यू पेपर काढून घेतलेला आहे. काही एक्स्ट्राचं तेल असेल तर ह्या टिश्यू पेपरवर हे हो जाईल. आता मी मेथी घालून घेते.
तर हे पहा, मेथी पण आपण एकदम अशी कुरकुरीत करून घेणार आहोत. छान अशी कुरकुरीत झाली तर जास्त दिवस आपली ही चटणी टिकते आणि चवीला पण चांगली होते आणि खमंग अशी चटणी तयार होते. तर हे पहा, आपण मेथी पण कुरकुरीत अशी करून घेतली. हे पहा, एकदम कुरकुरीत झालेली आहे. कांदा पण थंड झाला, मेथी पण थंड झालेली आहे. आता हे पहा, हे धने जिरं आणि चिंच आणि हिंग हे आपण आता बारीक करून घेऊया. थोडंसं असं पावडरसारखं जर जरासं ठेवायचं आहे. तर हे पहा, असं एकदम मोठं ज मोठं मोठं केलेलं आहे, बारीक केलेलं आहे जरा जरा. त्याच्यात आता थोडेसे शेंगदाणे घालायचे आहेत. त्यातले थोडेसे मी शेंगदाणे काढून घेते, थोडासा असा कांदा काढून घेते. हे पहा, आणि बाकी आता हे सर्व घालून घेऊया, कांदा आणि मेथी. आता चवीनुसार मीठ घालायचे. माझं घरचं हे लाल तिखट आणि ही काश्मीरी लाल मिरची पावडर, त्याने कलर पण छान येतो, टेस्ट पण येते. आता हे सर्व आपण बारीक करून घेऊया मिक्सरमध्ये. तर हे पहा, छान अशी आपली ही चटणी तयार झालेली आहे. पहा, आता हे काढून घेऊया. मग एकदम टेस्टी आणि महिनाभर टिकते हे चटणी. एकदा नक्की करून पहा, कारण लहान मुलं सुद्धा आवडीने खातील. एकदम छान अशी झालेली आहे चटणी तयार. त्याच्यामध्ये आपण हे काढून ठेवलेलं घालूया. तर हे पहा, आपली चटणी तयार, कोथिंबीरीची ते मेथीची चटणी तयार झालेली आहे. सुकी चटणी एकदम जबरदस्त अशी ही चटणी लागते. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. आणि माझ्या ही जर तुम्हाला चटणीची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला रोजचे नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ पाहायला मिळतील. आपली सुकी चटणी, मेथीची सुकी चटणी तयार.